सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या महागुरुवारच्या भागात आपण पाहणार आहोत. शालिनी अधिराजला आलेलं गिफ्टमधून एक गिफ्ट उघडायला सांगितलं असतं. राज बॉक्स उघडतो तर त्यात देवी आईची मूर्ती असते. राज ती मूर्ती शालिनीला देत असतो, पण जशी शालिनी देवी आईची मूर्ती बघते तसं तिला झटका बसतो आणि तिचा बीपी वाढू लागतो. शालिनी हात वर करत सांगते, ती मूर्ती इथून घेऊन जा. पण राजला काहीच कळत नसतं. राज तिच्याकडे बघतो असतो. तर दुसरीकडे नित्याला गौरीचा भूतकाळ आठवत आणि नित्या म्हणते, शालिनी तुझ्या पापाचा धडा भरला आहे, कारण तुला भेटायला आता मी येत आहे. येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे.
येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.